आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर सर, तालुका आरोग्य पर्यवेक्षक अभिजित कोशिरे सर, विस्तार अधिकारी श्री शुभम भैरवी साहेब, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र doctor Sagar Gawali sir, doctor Nilesh Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली भोरमाळ शासकीय आश्रमशाळेमध्ये गोवर रुबेला लसीकरण व स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबविण्यात आले. या अभियानाअंतर्गत शासकीय आश्रमशाळा भोरमाळ येथील तीनशे सत्तर मुलांना गोवर रुबेला लसीकरण करण्यात आले. तसेच स्वस्थ नारी या सशक्त परिवार या मोहिमेअंतर्गत सर्व मुलींना समुपदेशन करून त्यांचे एस बी तपासण्यात आले. या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विवेक गायकवाड सामुदायिक आरोग्य अधिकारी, श्री विवेक ठाकरे सर सामुदायिक आरोग्य अधिकारी, श्रीमती भाग्यश्री गवळी मॅडम, श्री वाघेरे नाना, श्री महाले नाना, देवरे नाना, शिंदे नाना, रुपेश भोई, निलेश भोई, आरोग्य सहाय्यिका श्रीमती जिवलीताई पवार, आरोग्य सेविका श्रीमती हरणा पवार, कल्पना दळवी व सर्व आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका हजर होत्या. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन शासकीय आश्रम शाळा भोरमाळ येथील मुख्याध्यापिका श्रीमती स्नेहलता पवार मॅडम यांनी केले. श्री मुख्याध्यापक मॅडम पवार यांना सहकार्य त्यांच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. देशमुख सिस्टर, गावित सिस्टर, पगार सिस्टर ह्या होत्या. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, कळवण.
काय नंतर वाटलं.
सोडू नका.
जवळ
जवळ नाही, लाल पिशवीत टाकायच्या त्या. पाच मुलं झाले का?
पाच झाले ना.